तर मित्रांनो, डेकोरेशन कसं झालं हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नमस्कार मित्रांनो, Welding wala aaba चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आणि माझी फॅमिली सर्वजण आम्ही गणपती बाप्पा आणण्यासाठी जात होतो. आमचा नेहमीचा गणपती हा कुंभार गल्ली शाहूपुरीतूनच असतो आणि आमचा कुंभार देखील ठरलेलाच आहे. त्या ठिकाणीच आम्ही मूर्ती पहिला बुकिंग करतो, त्याच्यानंतर ना गणपतीच्या दिवशी आम्ही गणपती घेऊन येतो. इथे आमच्या वहिनी साहेब खरेदी करत होत्या सर्व काही, असं चुनरी म्हणा, नारळ, पान, सुपारी कुंभारांना देण्यासाठी. तसेच परीला आमच्या पाहिजे होत्या पट्ट्या डोक्याला बांधत्याला, त्या गणपती बाप्पा मोरया म्हणून. ही एक चुनरी वगैरे वहिनीने घेतली आणि त्या पट्ट्या पण परीने घेतल्या डोक्याला बांधण्यासाठी, गणपती बाप्पा मोरया अशा लिहिलेल्या. हे आमचा भाऊसाहेब येत होता बघा, हे सागर मामा, सोमेश, माझी फॅमिली सगळी होती. हा श्री पण आहे आणि विशेष म्हणजे माझी 2 नंबर कन्या श्रीषा पण आलेली होती, आरवी पण होती, परी पण होती. ही बघा आरवीचं आपलं चालू होतं, चप्पल माझं निघालं, चप्पल घाला, हे करा, असं तसं. ही मूर्ती पण मस्त भेटलेली बघा तिथे. आणि विशेष आकर्षण म्हणजे हा साऊंड सिस्टीम, छोटा साऊंड सिस्टीम आणलेला त्यांनी, तिथल्या एका व्यक्तीने करून आणलेला होता त्यांचा गणपती नेण्यासाठी. मस्त वाटली ही त्यांची आयडिया. तिथून पुढे आम्ही कुंभार गल्लीतून सरळ नीट सरळ आलो कुंभारांच्या आमच्या इथे. घर काय लवकर सापडतच नव्हतं गर्दीमुळे, तरी हुडकत हुडकत आम्ही आलो. फायनली त्यांचं घर आम्हाला सापडलं. त्याच्यानंतर आम्ही घरामध्ये गेलो तर ते खाली त्यांच्या गोडाऊनमध्ये होते. तिथून पुढे परत बाहेर येऊन आम्ही गोडाऊनमधून आलो, तोपर्यंत आमचा भाऊ इथं पडत होता बघा ठेचकाळून, कारण त्याला ती पायरी एकदम दिसलीच नाही उन्हातून आल्यामुळे. हे आमच्या कुंभारांचे घर आहे, गोडाऊनच म्हणता येईल. इथे सगळे त्यांचे गणपती वगैरे असतात, कलर केलेले, स्टॉकला ठेवलेले, बुकिंग केलेले. तिथून पुढे आम्ही आतमध्ये गेलो तर त्यांचं एक मूर्ती ते द्यायच्या हे चालू चालू होतं त्यांचं, मूर्ती एक द्यायचं होती तिथे. तोपर्यंत आम्ही थांबलो तिथे. बाकीच्या मूर्ती बऱ्याचपैकी मूर्त्या गेलेल्या होत्या. ही आमचे कुंभार बघा, मनोज मामा म्हणून आहेत, त्यांनी गणपती घेऊन आलेत. हा आमचा घरातील गणपती, फेटा वगैरे घातलेला. कसा वाटली मूर्ती, कशी वाटली मित्रांनो हे देखील कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मग इथे आम्ही विधिवत त्यांच्याकडून पूजा वगैरे करून घेतली आणि गणपतीला आपल्या चुनरी वगैरे घालून त्यांना श्रीफळ वगैरे देऊन पैसे देऊन आम्ही बाहेर पडलो. तिथून बाहेर येताना त्यांनी आम्हाला नाम वगैरे वडले. हे माझे मामा सागर मामा, त्यांना देखील त्यांनी नाम वगैरे वडला. नंतर आम्ही त्यांच्याकडून विधिवत पूजा करून गणपती बाप्पा मोरया म्हणून बाहेर पडलो घरातून. मोरया. म्हण की गे.
1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
मूर्ती हातात घेऊन गणपती बाप्पांचा जयघोष करत आम्ही आमच्या घरी आलो आणि विधिवत पूजा वगैरे करून, आरती वगैरे करून बाप्पांना नैवेद्य दाखवून घेतला. तर मित्रांनो, डेकोरेशन कसे झाले आहे आणि तुमच्या घरच्या बाप्पां कोणता आहे हा कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.